पहले के लोग सौ सौ साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है. इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है.
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है.
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का.
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति. आज ही ऑर्डर करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
निकुंभे गावात गायत्री पाटील यांच्यासह दोन चिमुकल्याचे विहिरीत मिळून आले मृतदेह. बातमी सविस्तर. धुळे तालुक्यातील निकुंभे येथे आज गायत्री आनंदा पाटील वय सत्तावीस हिने निकुंभे शिवारातील एका विहिरीत तिच्या दोन मुलासह एक मुलगी व एक मुलगा यांच्यासह आत्महत्या केली आहे. धुळे तालुक्यातील चिरगांडी शिवार निकुंभे बुरजड रोडवरील पोलीस कॉन्स्टेबल संजय जाधव यांच्या शेतातील विहिरीत गायत्री व तिचे दोन मुले दुर्गेश पाटील वय पाच व दुर्गेश्वरी पाटील वय तीन हे रात्री उशिरा मिळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती गणेश सूर्यवंशी यांनी सोनगीर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून पती, सासरे व सासू यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सोनगीर पोलीस स्टेशन करत आहे. ठाम मत मराठी न्यूज ब्युरो रिपोर्ट, सोपान देसले, धुळे.
निकुंभे गावात गायत्री पाटील हिने तिच्या सासरच्या लोकांना जाचाला कंटाळून, त्यांना मानसिक व शारीरिक नेहमी जो छळ होत होता त्या त्रासाला कंटाळून गायत्री हिने तिच्या पाच वर्षाचा मुलगा तसेच तीन वर्षाची मुलगी या दोघांसह निकुंभे शिवारातील निकुंभे शिवारातील पाटलांच्या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. त्या अनुषंगाने सोनगीर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी ताब्यात आहे. पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
किती आरोपी ताब्यात?
तीन आरोपींविरुद्ध तक्रार प्राप्त आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.